गुलामी झुगारून देण्याचा दिवस. आजच्या या दिवशी क्रांतीसूर्य बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. यामुळे गुलामीला धक्का बसला. त्यांनी गुलामी विरोधात रान उठवले, अनेक जात समूहांना त्यामधून मुक्त केले. परंतु आज जर ग्रामीण भागात पाहिले तर प्रचंड गुलामी आजही पाहायला मिळत आहे. गुलामीचे स्वरूप बदललेले आहे. आज गावात जयंती साजरी करायची असेल तरी त्यामध्ये दबाव, हेवे दावे, गटतट, राजकीय हस्तक्षेप, श्रेयवाद पाहायला मिळत आहे. गावातील सामाजिक समूहांना जयंतीमध्ये सहभागी करून घेतले जात नाही. आणि अशाच या महामानवाची आज 133वी जयंती अतिशय जल्लोषात साजरी होत आहे. या जल्लोषामध्ये मिरवणूक व सामाजिक अनेक कार्य होत असतात. Vartahar Times या महामानवाला कोटी कोटी प्रणाम.